नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, गेल्या वेळेस आपण बाळूमामाचे जे चमत्कार होते ते सांगितले होते. आता इथून पुढे दुसरा चमत्कार मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर ते सर्वांनी ऐकावे. चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, जगाचा मालक बाळूमामा. आणि मित्रांनो, मी इतके कीर्तन केले की कीर्तन झाल्यानंतर हे दादा समोर आले आणि बोलले. दादांनी मला सांगितले होते की दादाला अक्षरशः चालता येत नव्हतं. मित्रांनो, या दादाला अक्षरशः चालता येत नव्हतं, पण मित्रांनो, बाळूमामांची सेवा केली, त्यानंतर हे दादा आता तुमच्यासमोर चालत आहेत, फिरत आहेत, हसत आहेत, खेळत आहेत. मित्रांनो, सगळं कीर्तन वगैरे झालं. मित्रांनो, मी बाजूला गेलो, याच ठिकाणी मी बाजूला गेलो, बोलत थांबलो. तिथे बोलत थांबलो असताना तिथे एक व्यक्ती आला आणि मला बोलला, दादा कीर्तन फार सुंदर झालं, एवढं चांगलं झालं, एवढं चांगलं झालं की मला खूप कीर्तन आवडलं. तुम्ही जर कधी आमच्या भागामध्ये आलात आणि नक्की या बघा बरं का, 100 वर्षे जगता बरं का दादा तुम्ही. आत्ताच तुमचं नाव घेतलं होतं बरं का दादा, मी तुमचं आत्ता जस्ट मी तुमचं नाव घेतलं होतं. विठ्ठल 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 विठ्ठल. मित्रांनो बघा, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मी कीर्तनाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून श्री सद्गुरू बाळूमामा जगाचे मालक यांचा प्रचार आणि प्रसार करत आहे. मित्रांनो, जो कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हेच लिहा. बघा मित्रांनो, अनुभव आहे अंगण. मित्रांनो बघा, अनुभवा आले अंगण ती या जागा. मी आता त्यांना तेच सांगत होतो की मागच्या वर्षी कीर्तनात आता तुम्हाला वाटेल यांना काही नाही, काय पण सांगतात. आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मागच्या वर्षी कीर्तनात जे काय घडलं, आता तुम्हाला वाटेल यांना काय नाही मित्रांनो, हे काय पण सांगतात, खोटं सांगतात, पण सांगेन तुम्हाला मित्रांनो, नाराजाच्या गादीवर उभा आहे मी, यातले एकही शब्द खोटा नाही मित्रांनो. म्हणून मी कदाचित धावत्या वेगामध्ये गडबडीत पण म्हणालो असेल, कसंही करा पण जुळतंय का नाही मला. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोंधळामध्ये लक्ष्मीपूजनचे पाठीमागे आहे. पण बाळूमामांनी जर आपल्याला आपलंसं केलं, महाराज कुठल्याही परिस्थितीत कितीही संकट येऊ देत तुमच्यावरती, बाळूमामा तुमच्यावरती कृपा करणार. कीर्तन झाले मित्रांनो, आम्ही बोलत होतो, बोलत बसलो होतो, गप्पा करत होतो, बोलत थांबलो होतो आणि माणूस बोलला मध्येच, मी शिरूरवरून आलोय, खूप चांगले कीर्तन होते. आत्ता तर मित्रांनो, आत्ता तर माणूस बोलला आणि पुढे गेला, कुठे गेला? मी शांत झालो. बाप रे, मला तर काही कळेनाच. मित्रांनो, कीर्तन पूर्ण झालं होतं माझं, कीर्तन पूर्ण झालं होतं आणि कीर्तन झाल्यानंतर एक माणूस आला आणि मला बोलला, मी शिरूरवरून आलोय, खूप चांगले कीर्तन होते. आत्ता तर इथं बोलला होता. मी इकडे तिकडे बघितलं, बोलला माणूस आणि तेवढ्यात तो लगेच गायब झाला. आणि कुठे गेला मित्रांनो? एका सेकंदामध्ये तो माणूस गायब झाला. मी शांत झालो. बाप रे, मला तर मी आश्चर्यचकित झालो मित्रांनो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतो मित्रांनो, मामा कोणत्याही रूपात आपल्या समोर असतात, कोणत्याही रूपात आपल्या सोबत असतात. ठीक आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही जर भगवंताचे, तुम्ही जर बाळूमामांचे, तुम्ही जर जगाच्या मालकांचे जर नाव तुम्ही मुखातून अंतकरणातून घेतले तर खऱ्या अर्थाने बाळूमामा तुमच्यापर्यंत येऊन पोचणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी करायला तयार आहेत, ते पण अंतकरणाने भाव, निष्ठावंताने भाव, भक्ताचा आज एवढा मोठा जर भाव, निष्ठावंती भक्ती मित्रांनो जर तुम्ही चांगल्या पद्धतीने ठेवली, कितीही उदाहरणे आहेत मित्रांनो. फक्त तुम्ही बाळूमामा चरित्र वाचून मित्रांनो, नुसतं वाचून काढण्यात महत्त्व नाही, चरित्र ऐकून काढण्यात महत्त्व नाही, ते तुम्ही एक लिहून द्या मित्रांनो. बाळूमामाच्या नावांनी पण ते हृदयापासून गाथा याला महत्त्व आहे मित्रांनो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सदा नाम घोष करू हरी. कसंही करा, तिथे सांगितले आहे का? कसंही करा, कशा पद्धतीने करा त्यांनी सांगितलं नाही. तुम्हाला जसं वाटेल तसं मित्रांनो तुम्ही मामांची पूजा करा, भक्ती करा. अरे फक्त तुम्ही भगवंताकडे आज कुठलाही रोग तुम्हाला येऊ द्या, काही अडचणी येऊ द्यात, चरित्रामध्ये पण आपण प्रवेश करून घ्या. मी तुम्हाला सांगेल, ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही त्यांना सुद्धा त्या ठिकाणी कृपा आशीर्वाद आहे मित्रांनो. बाळूमामा सर्व काही सोडतात, पण भक्तासाठी सर्व काही बाळूमामा करतात मित्रांनो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामाचे असेच जे काही चमत्कार असतील, बाळूमामाचे जे काही अध्याय पारायण असतील, ते सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला भेटेल. पाहण्यासाठी माझ्या लिंकवरती जावा आणि सर्व काही लॉंग व्हिडिओमध्ये मी सोडलेले आहेत, ते सर्वांनी पाहावे.
तोपर्यंत मित्रांनो, जो कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हाच घोष करा मित्रांनो. चला, नेक्स्ट व्हिडिओला मी तुम्हाला बाळूमामाचे बाकीचे काही व्हिडिओ असतील ते मी सोडतो. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला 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 बोला, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला जगाच्या मालकाचं चांग भलं. बोला जगाच्या पाठीराखाचं चांग भलं.